श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिकांना सांगते, मुनींनो, ब्रह्मदेव देवर्षी नारदांना सांगत होते, विमानम तन्मनोवेगम यत्र स्थानांतरे गतम न जलम तत्र पश्यामो विस्मितास्मो वयं तदा वृक्षा सर्वफलारम्य कोकिला रावमंडिताः मही महीधरा कामं वनान्योपवनानि च. ते विमान मनोवेगाने निघालं. क्षणार्धात एका नवीनच ठिकाणी आम्ही जाऊन पोहोचलो. तिथे प्रलय जलाचा मागमूसही नव्हता. आम्हाला मोठं नवल वाटलं. तिथे फळांनी लगडलेल्या वृक्षांवर कोकिळा गात होत्या. जमीन, पर्वत, बागा अतिशय मनोहर होत्या. नद्या होत्या, विहिरी होत्या, तलाव, झरे, पुरुष, स्त्रिया हे सगळं काही तिथे होतं. यज्ञशाळा होत्या, गोपुर होतं, घर, रस्ते यांनी सगळं नगर नटलेलं होतं. ते पाहत असताना आमच्या मनात आलं, अरे हा तर स्वर्ग आहे. एवढा विलक्षण स्वर्ग कुणी बरं निर्माण केला असावा. तिथे आम्हाला शिकारीसाठी बाहेर पडणारा इंद्र दिसला. त्याला पाहून तर आम्ही आणखी आश्चर्यचकित झालो. आम्हाला असं दिङ्मुख झालेलं पाहून जगदंबेने पुन्हा मनोवेगाने विमान चालवलं आणि पुन्हा निमिषार्धात आम्ही एका निराळ्याच देशात जाऊन पोहोचलो. तिथे नयन मनोहर असे नंदनवन होते. एका पारिजातकाच्या झाडाखाली कामधेनू उभी होती. तिच्याजवळ चार सुळे असलेला हत्ती होता. शिवाय मेनका आदी करून अप्सरांचे थवेच्या थवे आनंदाने हसत नाचत गात फिरत होते. शेकडो यक्ष, गंधर्व, विद्याधर आम्ही तिथे पाहिले. तेही मंदार वाटिकेत शांतपणे फिरत होते.
तिथे इंद्राणीसह इंद्र आम्ही पुन्हा पाहिला. वरुण, सूर्य, अग्नी, कुबेर, यम आदी सगळ्या देवतांनी भरलेला तो स्वर्ग पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. तेव्हा खांद्यावर पालखी घेऊन आलेले भोई पाहिले. त्या पालखीत बसून प्रसन्न असा देवराज इंद्र आम्हाला दिसला. आम्ही असे आश्चर्यात पडलेलो असतानाच पुन्हा विमानाने उड्डाण केलं. ते एका ब्रह्मलोकात जाऊन उतरलं. तिथे एक निराळाच कुणीतरी ब्रह्मदेव असल्याचं पाहताच नारायणांना मोठं नवल वाटलं. त्या ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये सर्व वेद सर्व अंगांसहित पूर्ण रूपाने उपस्थित होते. समुद्र, नद्या, पर्वत, नाग, सर्प होते. तेव्हा केशव आणि शिव यांनी विचारलं, हा नवीनच ब्रह्मदेव कुठला? तेव्हा मी उत्तर दिलं की मलाही ठाऊक नाही. हे ईश्वरांनो, मी कोण आहे, हा कोण आहे, हा मलाही संभ्रम आहे. खरंच मला तर काहीसुद्धा अजिबात कळत नाही आहे. महर्षी व्यासांना ब्रह्मदेवांनी हे बोललेलं जेव्हा नारदांनी सांगितलं, महर्षी व्यास तर आश्चर्याने पाहत होते की हे काय घडत होतं. एवढं शब्द मी बोललो मात्र, पुन्हा जे विमान वाऱ्याच्या वेगाने निघालं ते यक्षगणांनी भरलेल्या एका रम्य कैलासावर जाऊन उतरलं. ब्रह्मदेव नारदांना सांगतायत, तिथे सुद्धा मनोहर अशा बागा होत्या. त्यात पोपट, कोकिळा कुंजन करीत होते. वीणा वगैरे वाद्य वाजत होती. तो आवाज कल्याणकारक सुखदायक वाटत होता. तेवढ्यात आतून बैलावर बसलेला पंचमुखांचा, मस्तकावर अर्धचंद्र असलेला आणि दहा हात तीन डोळ्यांचा महादेव शंकर बाहेर आला. वाघाच्या चामड्याचे वस्त्र, हत्तीच्या कातड्याचे उपवस्त्र त्याच्या अंगावर पाहिले आणि कार्तिकेय गणपती त्याच्या दोन्ही बाजूंना बसलेलं पाहिलं. आता तर महादेवांना सुद्धा धक्का बसला. नंदीसहित असंख्य गण जय जयकार करीत चालले होते. नारदा, तो कोणी निराळाच शंकर पाहताच महादेव, मी, विष्णू परमात्मा तिघही जण पुन्हा आश्चर्यचकित झालो. असंच घडलं जेव्हा पुन्हा विमानाने उड्डाण केलं, ते वैकुंठात विष्णू मंदिराजवळ गेलं. तिथे तर आम्ही अलौकिक असं वैभव पाहिलं. तिथे फार मोठे महात्मे होते. तेवढ्यातच आळशीच्या फुलांसारख्या कांतीचा पीतांबर धारण केलेला, चार हातांचा दिव्य अलंकारी नटलेला असा राजीव नयन विष्णू परमात्मा समोर होता. त्याच्या बाजूलाच लक्ष्मी पंख्याने त्याला वारा घालीत होती. त्या पुराण पुरुषाला विष्णूंनी पाहिलं मात्र, आता मात्र आमची विचारशक्ती थांबून गेली. आम्ही तिघही एकमेकांकडे पाहायला लागलो. विमानाने पुन्हा उड्डाण केलं आणि एका लाटांनी भरलेल्या अमृत सागरात ते आलं. त्यात जलचर प्राणी होते. मंदार पारिजातकाची झाडं होती. अनेक तऱ्हेच्या जमिनी चित्रविचित्र पदार्थांनी भरलेले एक मोठे बेट तिथे होते. हिरे, मोती, अशोक, बकुळ आदी झाडे तिथे होती. हंस, कारवंड, बगळे, केतकी, चाफा यांच्या बागा, एक अलौकिक असा सुगंध त्या ठिकाणी दरवळत होता. रत्न, माणिक, मोती पाहिली, झाडं पाहिली, दरवळणारा सुगंध पाहिला, कोकिळांचं कुंजन ऐकलं, भुंग्यांचा गुंजाराव ऐकला. त्या बेटामध्ये एक शिवाच्या आकाराचा सुंदर पलंग आम्ही विमानातूनच पाहिला. इंद्रधनुषी सप्तरंगाच्या त्या पलंगावर एक सौंदर्यवती बसलेली होती. तिने अंगावर लाल फुलांच्या माळा, लाल वस्त्र धारण करून लाल रंगाचं उटणं लावलेलं होतं. तिचे विजेप्रमाणे तेजस्वी लाल डोळे, लाल माणकासारखे दात, करोडो लक्ष्मींना ओवाळून टाकावं असं सूर्यबिंबासारखं आरक्त तिचं स्वरूप. तिने हातात पाश अंकुश धारण केलेलं होतं. ऱ्हीम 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 असं गुंजन करीत पक्षी तिच्या भोवती रुंजी घालीत होते. ती सर्व प्रकारच्या साज शृंगार केलेली, विशाल असे दोन स्तन मिरवणारी, हास्यवदना, अरुणवर्णाची करुणेची मूर्ती, पुष्कळसे अलंकार ल्यालेली होती. सोन्याची कुंडल, बाजूबंद, तसंच श्रीचक्राकार कर्णभूषण आणि शिरावर मुकुट तिच्या तो पाहिला खरी. आमचे डोळे घळघळ घळघळ आसवांनी डबडबून आले. ती हृदयातील प्राणशक्तीसारखी तेजस्विनी होती. अनेक सख्या, अनंग कुसुमा इतर देवी तिच्या अवतीभोवती उभ्या राहून हृल्लेखा, भुवनेशी, महेश्वरी अशा तिच्या नावांचा त्या जय जयकार करत होत्या. षटकोणाच्या मधोमध यंत्र राजावर बसलेल्या त्या देवीला पाहता क्षणी आम्ही अचंबित झालो. नेत्रातनं तर आनंदाश्रू वाहतच होते. ही सुंदरी कोण? हिचं नाव काय? ही इथे काय राहते? या सर्व गोष्टी कशा समजतील? लांबून सुद्धा हिचे हजारो बाहू, डोळे, चेहरे हे फारच मनोहर दिसतायत. ही कोणी अप्सरा, देवस्त्री, गंधर्वी तर वाटत नाही. ही कोण असावी? खरोखर ही कोण आहे? अशा विचारात आम्ही सापडलेलो होतो. त्याच वेळी त्या हास्यवदनेला पाहता क्षणी विष्णूंना एकाएकी आठवण झाली आणि ते म्हणाले, अरे ही भगवती आहे.
आपल्या सर्वांची मूळ कारणरूप आहे. हीच ती अविनाशी, हीच ती महाविद्या, ही महामाया प्रकृती. अल्पबुद्धी लोकांना ही समजणं कधीही शक्य नाही, पण योग मार्गाने मात्र जाणता येईल. हीच इच्छा, कामना आणि नित्य नित्य स्वरूपिणी आहे. नित्य अनित्य स्वरूपिणी हीच ती जगदंबा, ही विश्वेश्वरी वेदगर्भा, विशालाक्षी, सर्वांची आदी ईश्वरी शिवा हीच ती आहे. कमनशिबी लोकांना हिची सेवा करणं अशक्यच अशक्यच आहे. ही सर्व विश्वाला खेळवणारी आणि प्रलयकाळी सर्वांना बीजरूपामध्ये स्वतःमध्ये विलीन करून ठेवणारी हीच ती जगदंबा आहे. अरे, ही सर्व बीजमयी आहे. पहा तर खरं, कितीतरी असंख्य विभूती हिच्याजवळ उभ्या आहेत. ही दिव्य अलंकार लिहून आणि दिव्य सुगंध लावून त्यांची काळजी घेते आहे. आज खरोखरच आपलं भाग्य आहे, खरंच आपलं भाग्य आहे, कारण हिचं पवित्र दर्शन इतकं सहजासहजी घडणं शक्य नाही. आम्ही पूर्वी आचरलेल्या तपाचे हे फळ आहे, नाहीतर असा दर्शनाचा कुठून योग यावा. जे पुण्यवान तपस्वी असतात त्यांनाच अशा प्रकारचं दर्शन होतं. या भगवती कल्याणी देवीला प्रपंचासक्त जीव पाहू शकत नाही. हीच ती पुरुषाची सहचारिणी प्रकृती आहे. त्या परमात्म्याच्यासाठीच ही ब्रह्मांडाची उभारणी करते. हे देवांनो, ही अखिल ब्रह्मांडाची दृष्टी आहे. हीच सर्वांची मूळ कारणरूपा महेश्वरी शिवा आहे. आम्ही आणि इतर सर्व देवदेवी हिच्या लाखाच्या अंशा एवढे पण नाही. मी प्रलय समुद्रात लहान मूल होऊन पडलो होतो आणि पायाचा अंगठा तोंडात धरून चोखत होतो, खेळत होतो, तेव्हा हिलाच मी पाहिलं होतं. हिनेच माझे त्यावेळी लालन पालन केले होते, अंगाई गायली होती. हीच आपणा सर्वांची आई आहे. कामं नो जननी सैषा शृणोतं प्रवदाम्यहम् अनुभूतं मया पूर्वं प्रत्यभिज्ञा समुत्थिता. हिनेच माझं लालन पालन केलं होतं. मला जे ज्ञान झालेलं आहे त्यानुसारच हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सत्य सांगतोय. देवर्षी नारद म्हणतायत, व्यासा, ब्रह्मदेवांनी हे मला सांगितलं, जे विष्णू परमात्म्यांनी त्यांना सांगितलं ते मी तुला सांगतोय. महर्षी व्यासांनी सांगितलं, जन्मेजया, हेच रूप वर्णन करून स्वतः आनंद विष्णू परमात्म्यांनी घेतला. आणि तिथे आणखी काय घटना घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.